नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा आपल्या मागे काय आहे. तर आता विचार केला होता आज व्हिडीओ काढायचाच नाही म्हटलं, कारण बाया निंदायसाठी आहे आणि व्हिडीओ काढायला आलं तर निंदन तसंच राहते. तर पण हे इतकं चांगलं दृश्य पाहून मन राहवलं नाही, तर म्हटलं चला काढूनच घ्यावं. तर बघा हा कॅनल आहे, तिकडून आलेला आहे. हे बघा त्या काठून असं असं आलेला आहे हा कॅनल. पाणी आहे कॅनलचं आणि हे पाणी बघा, कारण प्रत्येकाला शेतात पाण्याची गरज असते, त्यासाठी प्रत्येकालाच पाणी पोहोचलं पाहिजे, त्यासाठी असं नियोजन केलेलं आहे या शेतामध्ये. मग तुम्हाला दाखवतो. हे बघा कॅनल हा इकडून आलेला आहे. हे बघा आता झाडामुळे दिसणार नाही तुम्हाला. आणि इकडून असा येऊन हे बघा हे पाणी तिकडे जाते. ते बघा तिकडल्या शेतामध्ये जाते आणि इकडे जायसाठी असं नियोजन केलेलं आहे. हे बघा, हे बघा अशा प्रकारे पाणी जाते आणि हे पाणी का कसं जाते, कुठं जाते हे बघा. तिकडल्या शेतकऱ्याला कामी शेतकऱ्याला कामी आलं पाहिजे यासाठी इकडून असा नाला तयार केला आहे. या नाल्यामध्ये अशा प्रकारे पाणी जाते इथलं. हे बघा बघा किती सुंदर असं दृश्य आहे, खूप छान असं वातावरण आहे इकडलं. अशा वातावरणामध्ये मी बसून आहे आणि आतापर्यंत निंदन होतं, निंदलं थोडंसं आणि इकडे आला झऱ्याचा आवाज मला ह्या पाण्याचा. तर बघा आता बघा हे माझ्या मागे आहे आणि मी इथं बसून आहे. हे बघा खूप छान असं वातावरण आहे आणि तिकडे ते तशी पार आहे, तिकडे सुद्धा कॅनल आहे. बघा तुम्हाला दिसत असेल तर कमी याच्या म्हणजे धुकं धुकं दिसत असेल, कॅमेरानी काही बरोबर काढता येत नाहीये. हे बघा ते बघा थोडं थोडं पाणी दिसत आहे, ते सुद्धा दृश्य आहे. आणि हे धानाचे गाठे आहे तिकडले, तिकडे जे दिसत आहे खाली अं, गाठे आहे धानाचे. आणि ह्या तुरीच्या तुरीच्या वरी आहे, बाजूचे शेतकरी आहे आमचे, त्यांच्या ह्या तुरीच्या वरी आहे इकडल्या. आणि ते बघा ते धानाचे गाठे आणि त्याच्याच बाजूला हरभरा आहे पहा. आणि चला तुम्हाला इकडे दाखवते. आणि हे बघा आमची छकुली, छकुली हाय कर, असं असं कर बाई, असं असं कर हाय. हे आमची छकुली आहे, हिला नड्डे घेऊन दिले, हे नड्डे खात आहे. चल काय पडशील बरोबर. आणि हे बघा हे आहे आमचं इंजन पाण्याचं. हे बघा अशा प्रकारे हे इंजन आहे. हे बघा आणि या इंजननीच पाणी केलं जाते आमच्या शेतातील. आणि हे बघा हा वाला याचा पाईप बघा, बघा हा पाईप असा कुठे पसरलेला आहे असा शेतामध्ये हरभऱ्याच्या, कारण इथे पाणी केलं होतं आम्ही, त्यासाठी हे इथे पाईप टाकलेलं आहे. आणि इकडून हे बघा या इंजनचा पाईप, हे बघा, हे बघा इथे पाईप असे जॉईन केलेले आहे इथे आणि हावाला पाईप. तर हे बघा, आणि हे बघा हावाला पाईप कुठे टाकला आहे, इथे टाकला आहे या कॅनलमध्ये. आणि या कॅनलचं पाणी आहे बघा, इथे धो धो असं सऱ्यासारखं वाहत आहे. तर अशा प्रकारे या इंजननी पाणी करतो आम्ही या शेतामध्ये. कारण कसं आहे, या शेतामध्ये लाईन नाही आहे, बाकी शेतात लाईन आहे, पण या शेतात लाईन नसल्यामुळे पाणी हे इथूनच करावं लागते आम्हाला. आणि आमच्या हरभऱ्याला पाणी झालं आहे आता. तर हे इंजन आता घरी नेऊन ठेवायचं आहे, पण इंजन उचलणं काही एका एक दोघाचं काम नाही आहे, कारण हे बघा किती हेवी असं इंजन आहे, एका माणसाला ढकलंच. हे बघा, हे बघा हालतसुद्धा नाही, खूप जड आहे. त्याच्यामुळे काही आता सध्या तरी नेणार नाही आहो आम्ही इथून, हे इथंच ठेवणार आहोत. आणि चला आता बाया निंदन करत आहेत, तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पहा त्या बाया निंदन करत आहे आता. सुरेखाबाई फोटो काढ म्हणे ना त्या दिवशी, आता पाय नाही इकडे. मग आता ब आता बघ ना, आता कशाला तिकडे जाते. पहा हे आमची सुरेखाबाई वे निंदन करत आहे, हिचा फोटो काढायचा होता त्या दिवसापासून पण काढला नाही. पहा आता, हो तुमचा सगळ्याचा काढा ना. पहा हे सुरेखाबाई आमची निंदत आहे, दादापूरच्या लोकांना दिसली पाहिजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. <laughs> सुरेखाबाईचा भाऊ कोणी असं ना नातेवाईक तेही पाहिजे आता सुरेखाबाईला. पहा आता हे आमची सुरेखाबाई वे, हे आमची किशोररावची राणी वे <laughs> निंदन करत आहे. आणि ह्या ताई त्या दिवशी वे चिवडा पार्टीवाल्या चिवडा बनवला होता त्यांनी. आणि मंजुळाबाई वे सगळ्यात लाईव्हला सगळ्यात मोठा फोटो यांचाच होता मंजुळाबाईचा. आणि हे हाय हॅलो करा.
हाय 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 कर.
पहा आता हो असं असं करायचं काही होत नाही. पहा मंजुळाबाई हाय करत आहे तुम्हा सगळ्यांना.
हाय.
हे हाय
ए, तोंड दाखवते.
काय काही होत नाही, काही होत नाही.
तोंड दाखवते, नाकात मेकूट पाहायला लागेल.
आणि हा चांदेल आहे, हरभऱ्याला गुंतते, असा गुंफून जाते, त्याच्यामुळे हा चांदेल काढणं खूप आवश्यक आहे. हे बघा ताईच्या हातात आहे. तर हा जर आपण काढला नाही तर हे मग या हरभऱ्याला असा गुंफून जाईल आणि हरभऱ्याच्या झाली अशा व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी हा काढावा लागते. आणि बघा, आणि हा आमचा शेतकऱ्यांचा पोशाख आहे. हे असे कपडे घालाच लागते, नाही तर साड्या खराब होते, म्हणून हे शर्ट आणि असे चुसते कुठेही तुम्हाला दिसणार. हे आमची सीताबाई वे, सीतामा रामाची सीता वे. हे राम कुठं आहे तर माहीत नाही, पण सीता आहे आता आमच्याकडे.
पा सीताबाई आता निंदत आहे. आमच्या दादापूरलेच राहते सीताबाई. कालच सीताबाईच्या घरी जाऊन आली मी. आता चहा प्यायचा राहिला, एक दिवशी आला का चहा प्यायसाठी येऊ का नाही मा?
याचं ना काऊन नाही याचं?
हो तेच म्हणतो.
चहा प्यायचा.
<laughs> हे साक्षी वे, साक्षी पाय ना इकडं. ही साक्षी वे, सा यायचं लग्न वास आहे बरं, ही मुलगी आहे. <laughs> तर बा हे चांदेला तो वेल काढत आहे. हा वेल जर आपण काढला नाही वेळेत तर मग काही आपल्या हरभऱ्याचा चांगला झाली येणार नाही, चांगला हरभरा वाढणार नाही. त्यासाठी निंदन करणं आवश्यक होतं. आणि आता हे झालंच आहे आमचं, आता दोन तीन दिवसाचं राहिलं आहे. बघा अशा प्रकारे निंदन सुरू आहे. आणि चला आता आता आपण जेवण करून घेणार आहोत. तर अरे बघा आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. आता हात धुवासाठी तिथे चाललो नाटावर. तर पहा आता तुम्ही.
इरा कोण टाकला असा? मग इरा इरा करल.
हो हिरे बरोबर ठेवायचे आहे. कुठं आहे तर
शीतल होय.
आहे ना, पाणी आहे भरपूर, धुवायला भरपूर आहे पाणी.
भरपूर आहे. हे इथंच पाहिजे ना तिथे बे.
<coughs> अ
डबे इथंच पाहिजे ना, ते एक नंबर आहे.
हे तर हातही धुवाले होतो, डबे धुवाले होतो नाही का?
हम्म.
आण म्हणा येते तू,
कोण आणणार आहे सर्व?
कोण आणते तर.
कपडे धुतले नाही का?
हे बा धुवा
घ्या ना अंगठा.
घ्या धुवा.
चिलाटी होय.
सीता काठी पाहिजे
हा?
काठी
कुठे जातो मग ते गळ्यात? चिलाटी
उतरता येते का सीता?
चण्यातली माती आणायला पाहिजे.
आपल्याला तीन तीन काढायचं काही गरजच नाही. काही याला नसली. सुरेखा मामीचं लागलं का नाही? जमलं का काय ग? आजीवाले बाबा मी बसली तरी मी लवकर प- मी वाट पाहत नाही
ह्या कॅनेल इकडून आला, हे इकडे गेलो होतो.
धो धो पाणी जात आहे पाय कसं ते.
बोंबलते.
हाय म्हणू जेवाले या, जेवाले हाय जेवाले या, जेवण कराले. ते मोबाईल वाले लोक आले. तुम्ही म्हणा ना हाय, तुम्ही जेवता का? या जेवाले म्हणा.
म्हण ना सुरेखा बाई, म्हण ना, जेवण का एकटी जेवते का?
हा. या म्हणा.
<laughs>
या म्हण का या म्हण ना. नाही म्हणू.
हा म्हण ना,
मला का माहिती का?
या म्हणा, कायची भाजी केली?
कोण कायची भाजी आणली सांग.
हरभऱ्याची भाजी केली का कायची केली?
शेंगाची.
शेंगाची भाजी. मग एकटीच खाते का या म्हणते जेवण करायसाठी.
या या जेवण खाली आधी या लवकर लवकर. म्हणते की येतं. या या, आमचं चालू आहे आमचं जेवण. बप्पे बप्पे असं थोडीच राहते. हा आपला असं बप्पे नाहीच का आपला कसं पाहिजे
अशात तर बसते म्हणा.
बोलतो तुमच्या खरं आमच्या
सरशी मारलं का युट्यूब वर येते.
हो ना. दिसलं मग दिसलं ना शेतीचं.
कुठल्या आम्ही बनवलं होतं का तुम्ही ना त्या खारीत होते त्या दिवशी आमचं बनवलं होतं, मग आम्ही पाहिलं घरी गेल्यावर.
तुम्ही खारीत नाही ते का? आता आहे का?
इकडला इकडला.
आणि हे बघा आता शेंगा तोडत आहोत, जेवण झालं आहे. आणि बाया निंदायला लावल्या मी आत्ता आणि थोड्या भाजीसाठी तुरीच्या शेंगा नेते म्हटलं. तर हे बघा आता शेंगा तोडून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि माझ्यासोबत लहानची आहे आमची, तर बाई तोड. तर हे बघा आता मी तुरीच्या शेंगा तोडत आहे इथे.
आणि बघा कसं झालं की मोबाईल पकडासाठी आता कोणीच नव्हतं, तर आता त्या लहानचीच्या हातामध्ये मोबाईल दिला मी आणि तिने कसा बसा व्हिडिओ काढला, क कारण हे दुसऱ्या शेतामध्ये गेले होते, कारण तिकडे पण काम चालू आहे, तर दोन्ही शेतामध्ये एकच जण राहणं शक्य नव्हतं.
तर शेंगा काही अशा फारशा घसरल्या नाही आहे.
तर इकडे मी आहे आणि तिकडल्या शेतामध्ये फवारणी चालू असल्यामुळे त्यांनी आहे. तर मग त्याच्यामुळे मग हिला म्हटलं की आता तूच मोबाईल पकड म्हटलं आणि तिने पकडलासुद्धा, तिच्या वयाच्या मानाने तिने चांगला मोबाईल पकडला. आणि इकडे मी आता शेंगा तोडून घेत आहे आणि या शेंगा दुसऱ्याच्या वावरातल्या आहे, कारण पाणी दिलेल्या शेंगा आहे, त्यामुळे हिरव्या राहिल्या शेंगा काही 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 वारल्या आहे.
हे बघा अशा शेंगा तोडून घेतल्या आहे मी. आणि हे बघा आता शेंगा तोडून घेत आहे मी.
तर आता म्हटलं शेवटच्या शेंगा खाऊन घ्यावं, त्यासाठी मग शेंगा तोडायला आली मी.
तर आता मोड मोबाईल पकडासाठी कोणी नाही आहे, त्यासाठी आता
आणि ते शेती म्हणजे ज्याची शेती आहे ते सुद्धा नातेवाईकच लागतात, तर तोडून घ्या म्हणे, तर त्यामुळे मी आता तोडत आहे.
हे बघा अशा प्रकारे तोडून घ्यायचं हे बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.